तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय पेंड मारायला. आपण सगळा पेंडा टाकून ठेवलेला आहे आणि आपलं बैल बिल आणलेत मस्तपैकी आणि आपले काका वगैरे आहेत. म्हणजे मस्तपैकी आज दिवसभर आपण इथं पेंड मारत होतो. आता दुसरा फेर टाकलेला आहे, म्हणजे मग आता आपण सुरुवात करणार. आता आपण बैल बिल धरणार आहेत आणि नंतर बिरगुडी काढणार आहेत. आणि आधी बैल राऊंड मारायचा, म्हणजे मग आता तर पेंडा पांगला जातो. द्या इकडे चला,
हा हा
असं करायचं. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण पूर्ण असा राऊंड आता बैल बिल मारायचा.
नाही नाही मारी मा
मागं येऊ ना आता.
हा या या बिंदास पार.
टोपी पडली का काय?
टोपी पडली. काठी दे काठी दे काठी दे काठी कुठे?
लगेच कट करता येईल त्याचा नाही काय. काठी पडली काठी.
नाही नाही काठी दे ना.
चला हे बघा अशा प्रकारे पेंड मळणी इकडे गावाकडे चालायला. आता माजायचं कसं ते तुम्हाला मी सांगतो. तुम्ही माझ्या सर करा, तुमचा नाही काय.
हा करतो आम्ही. हा बरं.
गुरु काका या. एवढं मग एक राऊंड होऊन जायचं आता. हे असं नाही ना परत फिरवायचं बैल याला.
नाही ना.
ओके चला आता माझ्याला सुरुवात करू काय का.
हा सोडा सोडा ना तसंच बांधा. आता आम्ही बांधितो.
तर मित्रांनो आपण आता फिरून झालेलं आपलं बैल. आता आपण बिरगुडी किंवा दुसरा काहीतरी पेंडा बांधणार आहेत आणि ह्या पुढं बनवलं जात आहे यामध्ये असा हलवायला.
गोळा करायचं ते.
आता आपल्या पद्धतीने चालू आपण. मला मला करू का?
ओके ना?
ओके.
असंच आहे ना पण या आपण कधी आणला नाही पण मग आता. येते थोडं बरोबर.
हा.
आपण बरोबर आणते ना.
हाका ग हाका ग पोरी व हाका.
हे, ये.
ये.
मोरा मोरा
पोरी घे रे आमच्या.
हा.
ये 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 बाळा, ये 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 ये, बांध बांध.
चला का इकडे.
हे मोरा
कुठं जायचे तुम्हाला आता? Bye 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 bye.
चला.
चला. तर मित्रांनो, इकडे असं बैल बिल धरलेलं आहेत अजून, अं, म्हणजे पेंडा मळायचं काम चाललेलं आहे. आणि इकडं भिरगुडा म्हणजे जे पेंडा मारतात त्याच्यासाठी या या चाललेलं आहे बघा. अशा प्रकारे अं, बनवतात.
हे वरे तू
ए नीट वळव जरा.
इकडे.
हा, अशा गप्पा मार जराशा.
मग काय त्याच गड्याचा ह्या काढला होता बा, ध्यान ह्याच गडी सांगत होता.
ये रे तू एक बिरंगोठा काढ.
नको बा.
ये.
अरे काढा बिरगोटी शिकायची कधी बा. इकडे पाठच घे एकदा.
त्या पद्धतीनं तू ह्या कर, आम्ही बिरंगोठा काढितो.
दगडा.
असा बिरंगोठा.
तर मित्रांनो सगळे अशा प्रकारे भिरगुटा काढायला बसत आहेत म्हणजे, आणि जेणेकरून पेण्या टाक टाकून झाला का मग भिरगुटा काढायला लागत म्हणजे ते आपल्याला तुम्ही बघू शकता कशी काढतात.
फिरवता येत नाही असं असा अशा पद्धत.
आता आपण सुद्धा नवीन आहेत, आपण सुद्धा आता शिकतोय भिरगुटा काढायला. तर मग आपण असं पहिल्यांदा थोडा घ्यायचा आला घ्यावा लागत असा
हा
कसं ते असा अंगठे हो का
हे असं आहे. हं. अंगठे हो.
हे बघा असं ते आपल्याला जमत नाही,
असं ते आम्हाला जमतंय, ते तुम्हाला जमत नाही पिवाय. हे असं आहे.
तर त्यामुळं आपण काय भिरगुटा बांधणार नाही, आपण तो पेंडा बांधून घेऊ आपण.
पेंडा बांधितो.
हा पेंडा बांधून घ्या.
तर फायनली आपल्याला भिरगुटा बांधायला जमली नाही, कारण हे बघा अशा प्रकारे भिरगुटा मा बांधू बांधायचं काम चालले आणि एवढी तयार झालेली आहेत. हे बघा इकडे पाठीमागे त्या काकांच्या एवढी तयार झाल्या, त्यांना अशा प्रकारे तयार केली जाते भिरगुटा. आणि इकडे आपला थोडा पेंडा राहिला आहे, हा बघा मांदायचा, हा आपण आता बांधून घेणार आहेत. तर आपला असा भकम असा पेंडा झालेला आहे.
हा भक्कम झाला.
तुम्हाला नाही आता. एस टी आली, एस टी. घ्या हो द्या पक्की मोठी म्हणजे मग कसं व्यवस्थित करायला लागेल ना, कसं बरोबर नाही आलं.
हा हा.
पाणी नाही आणला, पाणी होतं ना रे.
पाणी आहे ना थोडं, किटलीमध्ये पाणी आहे बघा.
पाणी मला त्या कोथुळला बोलायला होती आता माग कोथुळला मग एकटंच गेलो होतो. पुढे कुठले इथे माग ना.
ठीक आहे का? चल बाद झाला, चला.
हम्म, नेवरे.